चला मंडळी, रात्रीच्या जेवणाला तीच तीच भाजी पोळी नको आहे आणि वेळ पण कमी आहे, तर ही झटपट रेसिपी बनवूया. त्याच्यासाठी एक मोठा कांदा कापून घेतला आहे, बटाटा कापून घेतला आहे एक आणि एक टोमॅटो कापून घेतलेला आहे. मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धी मूठ एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत. कुकरमध्ये फक्त दहा मिनिटात ही रेसिपी तयार होते. त्याच्यासाठी मी तेल टाकलेलं आहे दोन टेबलस्पून एवढं. तेल तपल्यानंतर एक चमचाभर मोहरी टाकते. मोहरी चांगली फुटू द्यायची. मोहरी चांगली फुटल्यानंतरच जिरं टाकायचं. जिरं टाकल्यानंतर कढीपत्ता टाकते मी आणि जे शेंगदाणे घेतलेले होते ते टाकून शेंगदाणे फुटेपर्यंत नंतर त्याच्यात हिंग टाकायची आणि अद्रक लसूणची मी चटणी घालून असं पेस्ट तयार केलेली आहे. तुम्ही नुसतं अद्रक लसूणही ठेचून टाकलं तरीही चालेल. अर्धा मिनटासाठी परतून घेतलं आहे आणि कांदा टाकायचा. कांदा टाकल्यानंतरही एक ते दीड मिनटं कांद्याला परतून घ्यायचं आहे आणि मग बटाटे आणि टमाटे सोबतच टाकायचे आणि त्यालाही एक ते दीड मिनटासाठी छान परतून घ्यायचं आहे. बटाटे टमाटे हे सर्व व्यवस्थित परतले जातील. आता आपल्याला इथं बेसिक मसाले घ्यायचे आहेत जे घरच्या घरी सहज उपलब्ध असतात. त्याच्यामध्ये मी लाल मिर्च पावडर तीन चमचे घेते. तुम्हाला कितपत तिखट पाहिजे तेवढी इथं चटणी टाकायची आहे, लाल तिखट टाकायचं आहे. मी तीन चमचे भरून घेतलेला आहे. एक चमचा भरून गरम मसाला घेत आहे. गरम मसाला तुम्ही कोणताही वापरू शकतात. धना पावडरही इथं जर टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकतात. चमचाभर हळद पावडर टाकलं आहे. अर्धा मिनटासाठी फक्त मी याला परतून घेणार आहे. साईडला मी गरम पाणी ठेवलेलं होतं पटकन होण्यासाठी. मसाले तयार होतात तोपर्यंत आपण गरम पाणी साईडला ठेवायचं आहे. तर मी इथं चार ग्लास एवढं गरम पाणी ठेवलेलं आहे, म्हणजेच चार कप एवढं गरम पाणी होतं. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि चवीनुसार मी इथं मीठ टाकत आहे. दोन चमचे एवढं मी मीठ घेतलेलं आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ इथं कमी जास्त करू शकतात. लगेचच बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि याला उकळी द्यायचे आहे. पाणी उकळतं आहे तोपर्यंत आपण तांदूळ मोजून घेऊ. तर मी इथं खिचडी बनवत आहे, त्याच्यासाठी दोन कप एवढे इंद्रायणी तांदूळ घेत आहे. तांदूळ तुम्ही इथं कोणतेही वापरू शकतात. रेशनच्या तांदूळची पण खूप छान खिचडी बनते. अर्धा कप तूरची डाळ घेतलेली आहे दोन कप तांदूळसाठी. तूरच्या जागेवर तूरच्या डाळाच्या जागेवर तुम्ही मुगाची डाळही घेऊ शकतात. खूप छान लागते याच्यानेही आणि खूप पटकन झटपट होणारी रेसिपी आहे. खास करून रात्रीच्या वेळी नक्कीच करा. स्वच्छ याला धुवून घेतलेला आहे दोन ते तीन पाण्यानंतर. आता पाणीही आपलं इथं उकळलेलं आहे, तर ही डाळ आणि तांदूळ याच्यात टाकून द्यायचं. खास करून बॅचलर लोकांसाठी खूप पटकन होणारी ही रेसिपी आहे. कधीही भूक लागली तर झटपट होईल. डाळ तांदूळ टाकल्यानंतर याला आपण मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच कुकरचं झाकण लावायचं नाही. दोन मिनटं त्याला चांगलं उकळी येऊ द्यायची, म्हणजे आपले जे शेंगदाणे, बटाटे, टोमॅटो जे पण आहे ते वरतीच राहणार नाही, तर पूर्ण खालीपर्यंत खिचडीमध्ये जातील. जर लवकर पटकन झाकण लावलं तर ते सगळे वरतीच राहून जातं. माल मसाला आपण जे टाकलेलं असतं खिचडीमध्ये, तर असं न करता दोन मिनटासाठी व्यवस्थित त्याला शिजू द्यायचं आणि मग झाकण लावायचं. दो दो दोन ते तीन मिनटानंतर मी इथं झाकण लावलेलं आहे आणि तीन शिट्ट्या आपल्याला इथं करून घ्यायच्या आहे. तर तुम्ही इथं गॅस मोठा ठेवला तरीही चालेल किंवा मीडियम ठेवला तरीही चालेल. तर इथं तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि वाफ पूर्ण निघाल्यानंतर मी झाकण उघडवलेलं आहे. तर ही आपली मस्त चमचमीत झटपट होणारी खिचडी तयार आहे. तर तुम्ही बघू शकता रंगही सुरेख आलेला आहे. थोडीशी वरून कोथिंबीर टाकते आणि मस्त गरमागरम याला लोणचं पापडसोबत सर्व करायची. खूप छान लागते, अप्रतिम लागते, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओ खाली लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया अशीच सोपे रेसिपीसहित. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद.